हिवरेबाजारचे शाश्वत विकास मॉडेल देशासाठी प्रेरणादायी – नामदार राम शिंदे. हिवरे बाजार ग्रामस्थांनी श्रमदान आणि एकजुटीतून घडवलेला विकास देशासाठी आदर्श ठरला आहे, असे गौरवोद्गार माननीय नामदार राम शिंदे यांनी व्यक्त केले. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी, छत्रपती शिवाजी महाराज शिवराज्याभिषेक तीनशे पन्नासावा, संत ज्ञानेश्वर व संत तुकाराम महाराज यांचे स्मृतिदिन आणि प्रजासत्ताक दिन अमृत महोत्सव या निमित्ताने एक हजार आठशे शहात्तर देशी वृक्षांची लागवड हिवरे बाजारमध्ये करण्यात आली.
त्याला असं ए बी सी डी रो केलेले आणि प्रत्येक घरातील एका महिलेचा तो साईन बोर्ड असेल तिथं पाण्याची बाटली.
एक वृक्ष आईसाठी, एक वृक्ष देशासाठी या संकल्पनेतून मातृस्मृती वनमंदिर परिसरात वृक्षारोपण सोहळा पार पडला. या ऐतिहासिक उपक्रमात सहभागी होणे ही अभिमानास्पद बाब आहे, असे सांगत माननीय नामदार राम शिंदे यांचा हिवरे बाजार ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या उपक्रमात पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय रानमेवा अभियान ही संकल्पना राबवली जात आहे. सव्वीस वर्षांच्या अथक प्रयत्नांतून उभे राहिलेले हिवरे बाजार आज जलसंधारण, ग्रामविकास आणि सामाजिक समतेचे आदर्श मॉडेल ठरले आहे. कार्यक्रमाला आमदार काशीनाथ दाते, वसंतराव चेडे, सरपंच विमलताई ठाणगे, चेअरमन छबुराव ठाणगे, दूध संस्थेचे चेअरमन बाबासाहेब गुंजाळ यांच्यासह ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक व एन सी सी छात्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.